नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी बोकड मेंढी बाजारामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत शेळी मेंढी बोकड यांची किंमत याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये शेळी बोकड मेंढीसोबतच खिलार जनावरांमध्ये खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, याच्या पाड्या, याच्या गाई, म्हैस बाजार हे सर्व काय तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर जाणून घेऊयात शेळी बोकड मेंढी बाजाराबद्दल अधिक माहिती. मित्रा, काय बोकड आणलेत का? काय म्हणतो किंमत बोकडांच्या?
वीस हजार रुपये.
जोडी वीस हजार रुपये. किती वय वयाची बोकड आहे ती?
ते सहा महिने झाले.
सहा महिन्याची बोकड आहेत. एकाची किंमत दहा हजार रुपये. मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी चालू आहे आठपर्यंत.
आठ हजारला मागतात. बाया काय आणले? बोकड आणलेत का? किती महिन्याचे बोकड आहेत काय?
बोकडं काय एकात आणले ते आम्ही.
बर, किती म्हणतो किमती?
ते म्हणतोय चार चार.
चार हजार रुपये एक. तरी दोन ते तीन महिने वयाचे बोकड आहेत.
नाव काय चॅनल?
Sheti Sangopan. बा काय म्हणते बोकडाची किमती? आठ हजार रुपये एक. किती महिन्याचे बोकड आहेत? अडीच ते तीन महिने वयाचे बोकड आहेत. मामा काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? नऊ हजार रुपये एक बोकड. बा काय म्हणते किमती? सहा हजार रुपये. पाटी आहेत का बोकड आहेत? चारही पाटी आहेत. प्रत्येकी सहा हजार रुपये. किती महिने वय यांचं? तीन चार महिने. काय आणलं बाय? बोकड आणलं का? काय म्हणतो किंमत?
सहा
सहा हजार रुपये. किती महिन्याचं आहे?
काय आपल्या मागं पप्पा.
बर, काय म्हणता किंमत?
किंमत येते तेरा हजार.
जोडी एकाच. किती महिन्याचं आहे?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिने वयाचं आहे. बर, ते सा सांगितले ते.
ह्याचं बोला साहेब, ह्याचं बोला. बोला तू.
हा, मग काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? जोडी चौदा हजार. दोन्ही बोकड आहेत का? पाट बोकड.
याद आहेत का? हां हां हां.
बा काय म्हणते किंमत बोकडाची? किंमत काय सांगितली? अठरा अकरा.
होतो.
मामा काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? किती म्हणताय?
साडेसात.
साडेसात हजार रुपये एक. बा काय आणलंय?
बोकड आणले.
किती म्हणता किमती? किमती काय सांगताय?
किती घ्यायचे ते?
माहिती घेतो आपण बाजारची, माहिती घेतो बाजार कसं चालू हो? किती म्हणता किमती? नऊ हजार रुपये एक. सात ते आठ महिने वयाची बोकड मित्रांनो, नऊ हजार रुपये प्रत्येकी.
अकराला मला मागते.
काय म्हणता मग बोकडाची किंमत?
आता नाही राहिलच.
बोकडाचं काय म्हणताय?
चौदा चौदा हजार.
किती महिन्याचं आहे काय? ते मेंढ्याचं काय सांगताय? नर आहेत ना?
हा, नराई दोन आणि एक मादी आहे.
बरं, त्यांचं काय म्हणताय?
दान.
दहा हजार रुपये एक. त्यांचं वय किती अंदाजे?
एक चार महिने आसपास.
चार ते पाच महिने वयाचे मेंढी आहेत. एक मेंढी दोन नर, प्रत्येक दहा हजार रुपये.
बोला की तुम्ही काय बोलल्याशिवाय काय करायचं?
मामा काय म्हणताय बोकडाचं? बोकडाचं किती सांगताय?
हॅलो.
दहा हजार. त्या बारक्यांचं
बारक्याचा सात सात हजार.
सात हजार रुपये एक. किती म्हणताय बोकडाचं?
पंचवीस हजार जोडी.
जोडी पंचवीस हजार रुपये. किती महिन्याची बोकड आहेत?
पाच महिने.
जोडी पंचवीस. मागणी कुठपर्यंत झाली काय?
बावीस ला मागते.
बावीस पर्यंत मागितली.
जाताना मला फोन कर. हा हाय, मी इथं बाजारात जातो.
काय म्हणता जोडीचं?
मला वेळ लागतोय.
जोडी वीस हजार रुपये.
घेत तुला बोलतो, तुला बोकाडी म्हणा. बरं, लय फरकात असते आपलं.
मामा काय सांगितलं किमती? किमती काय सांगितली?
किमती आल्या त्या काय फुकाट माग.
किंमत किंमत
काय पाहिजे? पाठी पाहिजे का बोकडा पाहिजे?
किंमत सांगा, पाटरांनी सांगा, बोकडांनी सांगा.
बोकडा साडेआठ एक आहे, ती साडे नऊला.
बर, साडेआठ हजार रुपये बोकड. आणि पाट आहे ती
एक पाच हजार, एक सात हजार.
सात हजार रुपये एक पाट. बरं, काय म्हणतो किमती? शेळीची किंमत सांगतोय दहा हजार. खाली काय? खाली काय नाही.
काय म्हणता किमती? काय म्हणता किम किंमत काय सांगताय?
हा, दोन शेळ्याचं पाच हजार रुपये सांगितलं, बोकडाचं पाच हजार रुपये सांगितलं.
बर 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 काय म्हणता शेळीची किंमत? हम्म दहा हजार. खाली काय? आणि ह्याचं काय? आपल्या का काय म्हण हा
हा नाही द्यायचं, नाही द्यायची.
काय म्हणता किमती काय सांगितली?
किंमत सांगितली साडे दहा, त्याचं पंधरा हजार.
बर, सगळ्यांची. बर, ही मोठं बोकड पंधरा हजार रुपये.
हां, बोकडं
सगळी बोकड आणली आहेत. बरं, आता मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी झाली की नऊ हजारानं मागते ती, साडेबारा तेराला मागते ती.
बर बर मग तुमची कुठे पण अपेक्षा कुठे पण मिळलं पाहिजे, आले पाहिजे पैसे काय?
हे आली तर साडेनऊ हजारानं द्यायची.
बर, आणि मोठं आहे ती चौदा पर्यंत द्यायचं.
मोठा आहे ते चौदा आलं तर द्यायचं. हा.
बाजार झाल्यावर येतो म्हटलं.
काय म्हणताय मेंढ्याची किंमत किती सांगताय? बावीस. किती महिन्याचं आहे? एक वर्ष वयाचं आहे.
आपण कळून मागेल.
त्याचे काय म्हणताय मोठ्या? तीस हजार रुपये. किती महिन्याचं आहे? नऊ महिने वयाचं आहे. मग काय म्हणता किमती?
वा घेतलं का?
घेतलं कितीला घेतले?
जोड चौदा हजार घेतली.
जोडी चौदा हजार घेतलेली आहे. बघा काय म्हणता किमती? जोडी वीस हजार. पा नर आहेत दोन्ही पण, दोन्ही नर. जोडी चौदा हजार रुपये, वी वीस हजार रुपये. किती महिने वय आहे कायचं?
साधारणतः चार महिने येते.
चार ते पाच महिने. मग मग काय म्हणता जोडीचं? जोडी एकोणीस हजार. दोन्ही नरच आहेत, दोन मादी, एकोणीस हजार रुपये. मग काय म्हणत किंमत? दहा हजार रुपये. किती महिन्याचं आहे? तीन महिने वयाचं आहे.
झालं का मग? ठरला का मग?
काय म्हणता किमती हो मा? किमती काय सांगताय?
गेली की
किती विकली? दहा हजार रुपये एक. नर किती मादी किती? एक मादी बाकी सगळे नर आहेत. प्रत्येकी दहा हजार रुपये.
हा, सातशे रुपये आठशे रुपये.
भैया काय म्हणतो किंमत? किंमत काय सांगताय?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. किती किती वय आहे?
वर्षी झाली.
बरं, एवढी किंमत कशामुळे?
ते ब चेहरा बघून हे चेहरा बघून ते जातीवंत आहे.
बरं, मग जातीवंत आहे, माडगावमधला आहे.
हां, माडग्याळ.
बरं, ह्याचा तुम्ही वापर ब्रिडिंगसाठी करणार आहे.
हम्म.
मागणी कुठेपर्यंत झाली काय?
हा, मागणी झाली पंचवीस सव्वीस हजार.
मागणी कुठेपर्यंत झाली? पंचवीस सव्वीस पर्यंत मागतेत.
हां,
शेवट कुठं सोडायचं आहे मग?
नाही, आपल्या आळ्या टोळ्याला आल्यावर जरा काय ते.
बर.
हां.
हा, मग काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
किंमत वीस हजार सांग.
बरं, त्याची?
त्याची वेळ जोडीचं काय?
हां,
जोडीचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. किती महिने आहेत काय?
आज पाच सात महिन्याची ती काय बारकी.
पाच सहा महिने वयाचे आहेत.
हा,
पाच सहा महिने वयाचे ते.
झाल्या ती सात महिने.
सात महिने झाले तर.
ती काय बारका सोटे आहे काय?
बर बर. कुठलं गाव मावशी?
शेळव.
शेळवा. भैया काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या? दहा हजार रुपये एक. यात नर किती, मादी किती आहेत?
तीन नर आहे.
तीन नर एक मादी. या काळ्याचे काय म्हणताय? वीस हजार रुपये. किती महिने वयाचं आहे? दीड वर्ष. बा काय सांगितलं किंमत? किमती काय सांगितलं? साडेसहा हजार रुपये. यात नर किती, मादी किती?
सात मादे.
सात मादी तीन नर, प्रत्येकी दहा हजार रुपये. किती म्हणतो किंमत? साडेसहा हजार रुपये. गाव कुठलं? आरेवाडी. हा, मग काय सांगितली किंमत?
किंमत हे दहा हजारांनी.
दहा हजार रुपयात. नर किती, मादी किती आहेत?
असं पुरण राहतं.
सगळं नरच आहेत. यांचं वय किती अंदाजे?
वय साधारण तीन साडेतीन महिने.
तीन साडेतीन महिने वयाचे आहेत. कुठला बी घ्या, दहा हजार रुपये एक.
हा.
गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस.
कोरेगाव.
बा, काय सांगितलं किमती?
हे साडेसहा सात हजारानं.
साडेसात हजार. त्यात नर किती, मादे किती?
नर तीन, एक मादे.
बर, किती महिने वयाचे आहेत काय?
दोन अडीच महिन्याचे आहेत.
दोन ते अडीच महिने वयाचे आहेत. गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. बा, काय सांगतो किमती?
हे साडेसात ना सांगतोय.
साडेसात हजार रुपयाला. नर किती, मादी किती? सगळे नर आणलेत. प्रत्येकी साडेसात हजार रुपये.